Maharashtra राज्यात बंदी असलेले गोमांस आणि साधनं संगमनेर येथून जप्त करण्यात आलेत. अहमदनगर शहरातील स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील अंमलदार यांचं पथक नेमून महाराष्ट्र राज्यात बंदी असलेल्या गोवंश जनावरांची हत्या करून गोमांस विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं. पथक संगमनेर परिसरात पेट्रोलिंग करून गोमांस विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना अनिस कुरेशी हा निळ्या रंगाच्या पत्र्याच्या गेट असलेल्या घरात गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना गोवंशीय जनावरांची कत्तल करतोय, आता गेल्यास आढळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन भारतनगर संगमनेर येथे एका निळ्या रंगाच्या पत्र्याच्या गेट असलेल्या घरात जाऊन खात्री केली असता घरात गोवंश जातीच्या जनावराची कत्तल करताना एक इसम आढळून आला. त्याला जागीच पकडून पोलीस पथकाची ओळख सांगत त्याचं नाव विचारलं असता त्याने अनिस गुलाम हैदर कुरेशी असं सांगितलं. तर त्याच्याकडील आठशे पन्नास किलो गोमांस आणि तुकडे तसेच एक सुरा, एक कुऱ्हाड असा एकूण एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून संगमनेर शहर पोलीस अधिक तपास करतायत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.